दिला दान तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे, जो या भिवरीच्या तीरी कट धरोनिया करी, जो या भिवरीच्या तीरी कट धरोनिया करी, पाऊले समची साजिरी अंतरी धरोनी राहेन. ऐका महाराज, देवानं तुम्हाला आम्हाला सुंदर अशा प्रकारचा नरदेह दिलाय ना, आणि देव एवढ्या दिवसातून सांभाळतोय सुद्धा. एका एक 80 वर्षाचे बाबा होते, 80 वर्षाचे बाबा होते. आपण भजन काय केलं पाहिजे? एका 80 वर्षाचे बाबा होते, 80 वर्षाचे बाबा हॉस्पिटलमध्ये गेले, बाबांचं दुखायला लागलं. लक्ष द्या, बाबांचं दुखायला लागलं, बाबा हॉस्पिटलमध्ये गेले. आणि जसे बाबा हॉस्पिटलमध्ये गेले ना महाराज, 15 दिवस बाबा हॉस्पिटलमध्ये राहिले. डॉक्टरांनी सांगितलं हृदयाचं ऑपरेशन आहे, 15 दिवस लागतील. 15 दिवस झाले, बाबाच्या हातामध्ये महाराज बिल दिलं. बिल तर बिल झालं होतं महाराज 15 लाख रुपये. ते 15 लाख रुपये बाबांना बिल पाहिलं आणि जसं ते बाबांना 15 लाख रुपये बिल पाहिलं ना, बाबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. बाबा ऐका, देवानं सुंदर नरदेह दिला आणि देव आपल्याला सांभाळतोय सुद्धा. बाबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं महाराज. बाबांनी ते बिल पाहिलं, बाबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि डॉक्टर साहेब समोर आले आणि डॉक्टर साहेब म्हणले, बाबा का रडता बाबा तुम्ही? अहो सांगा ना बाबा, तुम्ही का रडता? नेमकं रडण्याचं कारण आम्हाला सांगा ना बाबा, तुम्ही कशामुळे रडता बाबा? तुम्हाला बिल जास्त वाटलं का? ऐका ना बाबा, तुम्हाला जर जास्त बिल वाटलं असेल ना बाबा, तर मला 15 लाख रुपये देऊ नका हो, तुम्ही मला 10 लाख रुपये द्या, पण तुम्ही मात्र रडू नका. त्यावेळेस बाबाने दिलेलं उत्तर तुम्हाला सांगायचं. बाबा म्हणले, डॉक्टर साहेब मी याकरता रडत नाही हो की तुम्ही माझे बिल 15 लाख रुपये केले. अहो डॉक्टर साहेब ऐका ना डॉक्टर साहेब, मला चार मुलं आहेत हो, चारही मुलं मोठमोठ्या कंपनीमध्ये, चार मुलं जॉबला, चांगल्या जॉबला आहेत, इंजिनियर आहेत चारही सुद्धा मुलं, त्यांना लाख लाख रुपये पगारी आहेत, मी तुमच्या बिलामुळे रडत नाही. मग डॉक्टरांनी सांगितलं, म्हणजे बाबा तुम्ही नेमकं रडता का मला सांगा ना. त्यावेळेस बाबानं दिलेलं उत्तर मला तुम्हाला सांगायचं आहे. ऐका दादांनो, ते बाबा म्हणाले, अहो डॉक्टर साहेब ऐका ना डॉक्टर साहेब, मी तुम्ही बिल जास्त केलं म्हणून रडत नाही हो डॉक्टर साहेब. ऐका ना डॉक्टर साहेब, तुम्ही मला 15 दिवस सांभाळलं आणि 15 दिवस सांभाळण्याचे तुम्ही माझ्याकडून 15 लाख रुपये घेतले. हो माझा पांडुरंग परमात्मा, माझा देव, माझा भगवान मला 80 वर्ष झालं सांभाळतो, त्याने 1 रुपया सुद्धा मागितला नाही हो. अहो डॉक्टर साहेब, माझा देव, माझा भगवान, माझा पांडुरंग मला 80 वर्ष झालं सांभाळतोय, त्यानं अजून 1 रुपया सुद्धा नाही मागितला. म्हणून महाराजांना आपल्याला जिने हा जीव दिला दान, ज्यानं जीव आपल्याला दान दिलाय ना, आपण त्याचं चिंतन केलं पाहिजे. उर्वरित महाराज जे आयुष्य आहे ते तरी आपण कमीत कमी देवासाठी खर्च केलं पाहिजे. आपण देवाचं नेमकं जेवढं काही आयुष्य आहे ना महाराज, आता उरलेलं जे काही आहे ते तरी आपण देवासाठी खर्च केलं पाहिजे महाराज. आपण देवाचं नामचिंतन केलं पाहिजे, देवाचं भजन केलं पाहिजे आणि सगळ्यासोबत चांगलं बोललं पाहिजे. चांगलं बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे महाराज. सध्या परमार्थ परमार्थ खरा परमार्थ महाराज, सगळ्यासोबत राहणं, सगळ्यासोबत चांगलं बोलणं हा खरा परमार्थ आहे. आता कलियुग निघाला महाराज, कलियुगामध्ये मोबाईलचा जमाना निघाला, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. असं कोणी आहे का इथं मोबाईल नाही?
आहे का? आपल्याला कोणीच पाहता येणार नाही महाराज. पहिलं लोक काय करायचे, घरी आले, घरी आले महाराज, पाहुणे घरी आल्याबरोबर महाराज विचारपूस करायचे, बरोबर आहे करण महाराज? काय चाललंय, बरं आहे का, पाऊस पाणी काय म्हणतंय, शेतीवाडी काय म्हणते, पोरगा काय करतोय, असं विचारायचे पहिले लोक. आणि आताचे लोक काय विचारतात? आल्याबरोबर महाराज सी टाईप चार्जर आहे का? बरं आहे का तुझं सी टाईप चार्जर आहे का? असा महाराज काळ सगळा बदलला आहे, सगळा युग बदलला आहे, काळ बदलला आहे का? मोबाईलचा युग आहे, कॉम्प्युटरचा युग आहे. मोबाईल वापरा, कॉम्प्युटर ऐका, पण एक वाक्य ऐका, जितना अंगूठा मोबाईल पर चलता है, वाक्य ऐका, जितना अंगूठा मोबाईल पर चलता है, जितना जब माली पर चल जाता तो भगवान मिल जाते. महाराज, जवळ आपण जेवढं मोबाईल पाहतो ना मोबाईल, तेवढं जर आपण माळीवर आपण जप केला असता ना, तर आतापर्यंत भगवान परमात्मा आपल्याला भेटला असता. पण आपण हे करतो का? नाही महाराज. नाही का? मोबाईल चांगला बी तेवढाच आहे आणि वाईट बी तेवढाच आहे. कुलूप आपल्याला माहीत आहे, कुलूप प्रत्येकाच्या घरी आपण कुलूप लावतो. तुम्ही येताना लावलं असेल ना, कोण घरात जाईल म्हणून. प्रत्येकाला आपल्याला कुलूप माहिती महाराज. कुलूपाला दोन चाब्या येतात, बरोबर आहे? मग दोन चाब्या अशा असते की एक लावायची आणि एक उघडायची, असं असतं का? नाही, एका चाबीनं उघडता पण येतं आणि एका चाबीनं कुलूप लावता सुद्धा येतं. फक्त उघडण्याची दिशा आणि लावण्याची दिशा आपल्याला कळली पाहिजे. तसा महाराज मोबाईल सुद्धा चांगला आहे, पण ते वापरण्याची दिशा आपल्याला कळली पाहिजे. चांगला आहे मोबाईल, असं म्हणत नाही की मोबाईल वाईट आहे, पण आपण ती चांगला वापरला पाहिजे. नाही तर मोबाईलनं असं झालं महाराज, आमच्या इकडं काय झालं, आमच्या गावाकडे एका मुलीचं लग्न झालं. जसं लग्न झालं महाराज, लग्न झालं की ते वाट लावायला अख्खं गाव रडायला लागलो. जसं गाव रडायला लागलं महाराज, मुलगी तिथं आपल्या गाडीपाशी आली, गाडीत बसली आणि गाडीतून जे पळत सुटली. मला वाटलं आता हिला काय झालं की आता रडत रडत पळत सुटली काय की वाटलं. तेवढ्यात महाराज तिचा भाऊ आला आणि म्हणला, दीदी असं रडत पळू नको म्हणला, आपल्याला तर आता सासरी जावंच लागल, रडू नको. आत्या म्हणला कोण रडायला म्हणला, माझी चार्जिंग आहे, चार्जर माझा घरी राहिले की चार्जर न्यायला आले आहे का महाराज? मोबाईल ना आपलं खूप वाया गेला आहे का? म्हणून आपण चांगलं वागलं पाहिजे, चांगलं देवाचं भजन केलं पाहिजे, बोलताना आपण सर्वांना सुंदर बोललं पाहिजे, काहीतरी चांगलं केलं पाहिजे कोणासाठी तरी. कारण म्हणतात बघा, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. कोणाच्या तरी आपण कामाला गेलं पाहिजे आणि कोणाच्या तरी कामाला गेलात ना तरच आपण काहीतरी माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे आहेत. नाही तर आपल्यामध्ये काय हो माणूस म्हणून घेण्यासारखं. आपण असं वागतो महाराज, आपण असं वागायला लागलो सध्याच्या काळात की समोरच्याचा नाश झाला पाहिजे, आपलं काही का होईना पण समोरच्याचं वाटुळं झालं पाहिजे. एखाद्याचं वाटुळं झालं की मग आपल्याला बरं वाटतं आहे का? असं महाराज दुसऱ्याचं वाटुळं करायला गेलं की आपलं लय वाटुळं होतंय, हे मात्र लक्षात ठेवा. आमच्या इकडं महाराज, आमच्या इकडलं सांगतो, आमच्या इकडे पप्या दादा माझा मित्र, जीवलग मित्र पप्या दादा, असा भारी महाराज पप्या दादा ऋषी भाऊ, पप्या दादाचा नाद करायचा नाही, असा पप्या दादा महाराज भारी. तेवढ्यामध्ये काय झालं, पप्या दादाच्या शेजारी महाराज बोर घेतला. बोर कोणी? आमच्या रामभाऊनं. जसा बोर घेतला महाराज, बोरला पाणी लागलं, चांगलं पाणी लागलं आणि महाराज पप्या दादा आला बा घरी. माया पप्या दादा घरी आला आणि पप्या दादा मला म्हणला, महाराज. मी म्हणलं हा बोल ना.
जरा पोटातच दुखायले. म्हणलं पोटात दुखायले, काय झालं? काय नाही म्हणलं, दवाखान्यात जाऊन आलो पण पोटातलं काही राहीनाच झालं. मी म्हणलं कसं काय? काय नाही म्हणलं, 2-4 दिवसासाठी रामभाऊनं बोर घेतलाय आणि त्याला लईच पाणी लागलंय. म्हणलं त्याला पाणी लागलं आणि तुझ्या पोटात दुखायचं काय काम आहे? काय नाही म्हणलं, तू चल म्हणला घरी, तू चल. मी म्हणलं काय? काय नाही, आपल्या शेतात जायचंय. शेतात जायचंय? मी म्हणलं नेमकं कशा करता शेतात जायचं मला ते तरी सांग ना. नाही नाही, तू चल म्हणला. मी म्हणलं अरे नेमका कशासाठी जायचंय मला ते तरी सांग ना. हा चल म्हणलं, तू काय आपल्याला बोर घ्यायचा आहे म्हणला. म्हणलं बोर घ्यायचा आहे, घे घे की म्हणलं मग बोर. मला काय बोरचं पाणी सांगता येत मला येत नाही बा म्हणलं, बोरचं पाणी सांगता येत नाही, तू तुझं तुझं जाय आणि बोर घे, मला काय बोरचं पाणी सांगता येत नाही. नाही म्हणला, तू चल तू चल म्हणला की महाराज उन्हाच्या पाऱ्यात मला त्याने शेतामध्ये नेलं. तसल्या उन्हाचा पारा, उन्हाच्या पाऱ्यामध्ये भर उन्हाळ्यामध्ये उन्हाचा पारा महाराज, ऊन 12 वाजलेले शेतामध्ये नेलं. जसं शेतामध्ये नेलं, मला शेतात जायची काही सवय नाही जास्त, मी लाल जरत पडलो. तिथं महाराज त्यानं मला बसवलं आणि मला म्हणला इथं बोर घ्यायचं आहे आपल्याला. मी म्हणलं घे बाबर, मला काय बोर सांगता येत नाही. नाही नाही मला कसं सांगता येत नाही, तू पाणी सांग. म्हणलं बाबू आता काय खरं नाही, मी पाणी सांग. हो म्हणलं पप्प्या दादा मला पाणी सांगता येत नाही. नाही नाही म्हणलं पाणी सांगता येत नाही म्हणलं. महाराज त्यानं पूजा केली आणि त्याच्या पूजा काल त्यानं असे 2000 रुपये समोर ठेवले. कशाचं काय मग 2000 रुपये त्यानं समोर ठेवले. मला म्हणला सांग पाणी. ते 2000 रुपये बघितले महाराज, मला सगळीकडे पाणीच पाणी दिसायला लागलं. इकडं पाणी, तिकडं पाणी, इकडं पाणी, सगळीकडं पाणीच पाणी. मी म्हणलं पप्पा दादा हा पाणी सांगतो. म्हणलं तवा आण, तवा आण, तवा आण. मला काय माहीत नव्हतं पण उगं बोलायचं म्हणून तवा आण म्हणलं. लवकर तवा आणला महाराज, तवा इथं खाली ठेवला, तव्यावर खाली ठेवला. तवा काय महाराज मग आता नारळ घेऊन फिरवलं, तवा काय फिरच ना, कुठे पाणी तसं निघत असतं मला कुठे बघता येते. तवाच फिराना महाराज, पण माझी नजर त्या दक्षिणावर. मी म्हणलं हे सोडायचे नाहीत काही बी हो जाऊ. तवाच फिराना महाराज, इकडं फिरायलो तिकडं फिरायलो, तवा कसाच फिराना, किती बघायलो तवा फिराना, कशाचं काय महाराज तवा फिराना. म्हणलं हो का मीच फिरलो महाराज असं जाऊ दे म्हणलं तिकडे तवा फिरून नाही तर फिरून. हा बघ म्हणलं इथं पाणी, म्हणलं पप्प्यात आता लहीच पाणी, म्हणलं इथं बघायचं काम नाही, म्हणलं इथं नारळ ठेवू म्हणलं. तेवढ्यामध्ये महाराज त्याने एका मिनिटात फोन लावला लगेच बोरवाल्याला, म्हणलं या म्हणलं आपल्याला बोर घ्यायचा. पुन्हा मला लक्षात घे म्हणला महाराज तिथं पाणी असून उपयोगाचं नाही. म्हणलं मग काय, असा पॉईंट काढ म्हणला, आपल्या बोरचं पाणी गेलं तरी जमतंय पण त्या रामभाऊच्या बोरचं पाणी आपल्या बोरला आलं पाहिजे. म्हणजे ह्याचा बोल फेल गेला तरी काय नाही पण त्याचं पाणी गेलं पाहिजे. मी म्हणलं इथं इथं नंबर 1 पॉईंट आहे बघ म्हणलं, इथं बोर आण म्हणलं. मी निघालो महाराज घरी. जसं घरी निघालो तसं त्या थांब म्हणला, पाणी लावून जायचं म्हणलं. म्हणलं बाबू पाणी लावून जायचं आता अवघड आहे म्हणलं, आता काय खरं नाही. अरे एका मिनिटात बोर तिनं मशीन बोली. मी म्हणलं पण आम्ही काय म्हणलं चतुरपणा केला म्हणलं, माझी मी बी दिसा एवढूच आहे मी बी लय हुशार आहे. मी याला म्हणलं कसं आहे बघ म्हणलं, आता पाणी लागतंय म्हणलं आणि त्यांचा पॉईंट हाणायचा आहे ना, त्यांचा पॉईंट हाणायला म्हणल्यास मग कमीत कमी तुला आपल्याला 5000 फूट बोर घ्यावा लागतंय म्हणलं. एवढा खोल म्हणलं बाबू एवढा खोल घ्यावा लागते म्हणलं हो, तेवढा घेतला तर पाणी लागल, नाही तर पाणी लागणार नाही. मला वाटलं चला आता भागतं इथं पाणी आहे, आपापले 2000 रुपये पकले तर आपण निघून घेऊन जाऊ. पण कशाचं काय महाराज तिनं लगेच बोरवाल्याला फोन लावला तिथं जाग्यावरच लगेच विचार करायला लागला मनातल्या मनात, म्हणला बोर घ्यायचा आहे, जाऊ द्या म्हणला, 5,000 नाही तर नाही, कमीत कमी 2 बी हजार घ्यायचं म्हणलं तरी बी 5-1 लाख रुपये तरी लागतील. विचार करायला असा मनातल्या मनात, पण मी बारीक कानानं ऐकलं. तिथं महाराज बसल्या बसल्या मला, ह्या वर्षी आपला कापूस किती झालाय? 2 लाखाचा कापूस होतोय. पुन्हा बघितलं तर 1-1.5 लाख रुपये ऊसाचे होते. मला किती झाली? 3.5 लाख. बरं म्हणला, बायकोचं सोनं मोडू म्हणला आपण, पण त्याचं पाणी घालू म्हणला. म्हणलं बापू, ह्याचे सोनं मोडायची तयारी आहे. सोनं बी जरा महाग झालंय म्हणला, 1-1.5 लाखापर्यंत सोनं होतंय, 4.5 होईल म्हणला, 50 कमी पडेल, आता काय करू? काय नाही म्हणला, मासोळीमधल्या मेहुण्याचे 50 लाख रुपये घेऊ. महाराज जमतय की जमतय की म्हणलं की मला थर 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 थरच कापायला लागलं ना. स्वामी, मी म्हणलं आता आपलं काय खरं नाही म्हणलं, आता जमतय की म्हणलं. महाराज एका मिनिटात मशीन आली. मशीन आली की त्यानं मशीन लावली. मशीन लावल्याबरोबर कशाचं काय महाराज, मशीन 200 फूट गेली, सगळं कोरडं फुट. 500 गेली, कशाचं काय, निसता फुफुटाच फुफुटा, निसता धुरुळा धुरुळा, पाण्याचा काय पत्ता नाही. महाराज 1,500 गेला तरी बी सगळा धुरोळाच धुरोळा, सगळा फुफुटाच फुफुटा, पाणी काय लागना झालं. ऋषी भाऊ ते माझ्या कसं टुकू टुकू बघायला काय. मी म्हणलं घाल खाली, आजूक आजूक येतंय, घाल खाली. मी बघितलं महाराज त्याचा आकार, पाणी काय लागत नव्हतं. मी काय केलं, मी निघायला लागलो तिथून. असं एक जण सोबत आणलेलं होतं, त्याला म्हणलं तू काय कर, मला आमच्या घरी नेऊन सोड दे, सोड, मी तुला 500 रुपये देतो. तसं म्हणलं की तू हो म्हणलं ना. म्हणजे चला जमला आपला कार्यक्रम. त्याच्या गाडीवर बसलो, घरी येऊन झोपलो. कशाचं काय महाराज, पप्प्या दादा रात्रभर तिथं. मग किती पाणी लागलं असेल बोरला मला सांगता येत होतं होय. महाराज त्यानं बोर पाण्याखाली घातला वाटतं. काय झालं की दुसऱ्या दिवशी सकाळी मग पप्प्या दादा आमच्या घरी. मी असा बाहेर बाजावरती झोपलेलो आणि महाराज पप्प्या दादा घरी आला आणि पप्प्या दादाचा अवतार बघितला की भूतच, असा पांढरा शिपीट पप्प्या दादा झालेला. बनलं बापू, मी बघितलं असं उघडून, मी असं पांघरून काढलं, म्हणलं बाप्पा आहे कोणतरी आहे म्हणलं, पप्प्या दादा दिसायला, म्हणलं आपण गपचूप झोपी जावं. कयाचं काय पप्प्या दादा सगळे केस ते पांढरे झालेले, सगळे अंग फुफुट्यानं पडलेलं, जणू एखाद्या फुफुट्यात पडून आलाय असा पप्प्या दादा. घरी आला महाराज, जसा घरी आला आणि माझ्या बाजावरती बसला. बाजावरती बसल्या बसल्या, महाराज हो, ए महाराज. मी जागाच पण मग वयच ऐकू लागलो. आधी आईला म्हणला कुठे आहे म्हणलं अमर. आई म्हणली आहे तिथं झोपलेला. लगे बाजापाशी येऊन, महाराज हो, अय महाराज उठकी र, कसा झोपलास र महाराज, माझं वाटुळ करून तुला कशी झोप यायली र, उठकी र, उठकी र बाबा, अरे तुझं कधीच चांगलं होणार नाही रे म्हणला. मी म्हणलं ऐक बाबा दादा, माझं कधी होईल का नाही होईल, पण तुझं माझ्या हातानं वाटुळ झालं का नाही? ऐका महाराज, का पप्प्या दादाचं वाटुळ झालं? त्यानं काय केलं, दुसऱ्याचं वाटुळ करायचं पाहिलं, त्यानं त्या रामभाऊच्या बोरचं पाणी घालायचं बघितलं, त्यामुळे याचं वाटुळ झालं का नाही? म्हणून आपण जीवनामध्ये जगत असताना दुसऱ्याचं चांगलं बघायचं, दुसऱ्याचं वाटोळं करायची इच्छा आपल्या मनामध्ये आणायचीच नाही.
म्हणून देवाचं आपण मग त्यासाठी काय करावं लागेल? देवाचं नामचिंतन करावं लागेल. वाणीमध्ये काहीतरी तप झालं पाहिजे. वाणीमध्ये तप झालं ना महाराज, तर आपण बोललेलं कोणाला तरी गोड लागतं. नाही तर असं काही बी बोलून जातंय का? जमतंय का? नाही. म्हणून आपण देवाचं भजन केलं पाहिजे, देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे महाराज? कानानं देवाची कीर्ती श्रवण केली पाहिजे. बरं महाराज, कानानं देवाची कीर्ती श्रवण केल्यानंतर नेमकं होतं काय महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती,
नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती,
पाऊले चित्ती समान,
पाऊले चित्ती हे समाधान,
पाऊले चित्ती समान,
पाऊले चित्ती समाधान,
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने,
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला
नाम वाचे श्रवण कीर्ती, पाऊल चित्ती समान, पाऊल चित्ती समान, पाऊल चित्ती समान,
पाऊले समान, पाऊले समान, पाऊले चित्ती समान, चित्ती समान.
अभंगाच्या प्रथम चरणात महाराज म्हणतात की नाम वाचे श्रवण कीर्ती, पाऊले चित्ती समान. आपण काय केलं पाहिजे? देवाचं नाव मुखाने घेतलं पाहिजे, वाचेनं आपण देवाचं नाम घेतलं पाहिजे, कानानं देवाची आपण कीर्ती श्रवण केली पाहिजे. मग आपल्या अंतकरणामध्ये काय होईल? देवाची पावलं समान राहतील. ऐका महाराज, देवानं सुंदर असा नरदेह दिलाय ना, आणि आपलं कितीतरी देवाचा आपल्यावरती महाराज उपकार आहे. देवानं आपल्याला या जिथं या पृथ्वीवरती जन्म दिला, या महाराष्ट्रामध्ये जन्म दिला, आपलं काहीतरी भाग्य महाराज.
जेथे वैष्णवाचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, हो धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश.
जेथे वैष्णवाचा पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्य देश देश.
जेथे वैष्णवाचे दास, धन्य भूमी पुण्य देश, धन्य भूमी पुण्य देश, धन्य भूमी पुण्य देश. ऐका महाराज, जेथे वैष्णवाचे दास धन्यभूमी पुण्य देश. ही भूमी सुद्धा धन्य आहे महाराज आणि हे देश सुद्धा पवित्र आहे. ऐका, आपल्याला जन्म दिला महाराज या भारत देशामध्ये, आपलं काहीतरी भाग्य आहे. ऐका महाराज, काहीतरी आपलं भाग्य आहे त्या तेव्हा आपल्याला कुठे या भारत देशामध्ये जन्म मिळाला. भरतखंडे नरदेह प्राप्ती आणि हे तो परमभाग्याची संगती, हे परमभाग्य महाराज. पहिला आपण शास्त्रामध्ये शास्त्राचा विचार केला, शास्त्रामध्ये तीन दुर्लभ गोष्टी सांगितल्या, तीन. त्यातली प्रथम गोष्ट सांगितली ते म्हणजे मनुष्य देह मिळणं. महाराज, मनुष्य देह मिळणं एवढं दुर्लभ आहे, एवढं दुर्लभ आहे, खूप दुर्लभ आहे. मनुष्य देह मिळणं खूप दुर्लभ आहे.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना,
हरी बोल. हो.
नरदेह दुर्लभ जाना,
ओ नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना,
नरदेह दुर्लभ जाना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
वर्षाची गणना, वर्षाची गणना,
हो त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
म्हणा वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना. महाराज, हा नरदेह आहे ना खूप दुर्लभ आहे. दुर्लभ असलेला नरदेह तुम्हाला आम्हाला मिळाला आणि या भारत देशामध्ये मिळाला. महाराज, खूप काही देश आहेत पण सगळ्यात सुंदर देश कोणता असेल तर हा भारत देश आहे, भारत देश. आणि या भारत देशामध्ये तुम्हाला आम्हाला नरदेह मिळाला. कसा आहे महाराज भारत देश आहे का? ज्यावेळेस राकेश शर्मा गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं म्हणजे सारे जहा से अच्छा आणि हिंदोस्तां हमारा. सगळ्यात सुंदर कोणता देश असेल तर माझा भारत देश आहे, भारत देश. भारत देशामध्ये तुम्हाला आम्हाला जन्म मिळाला ही आपली भाग्याची गोष्ट आहे. आणि महाराज, भारतातली सुद्धा एवढे नमुने खतरनाक आहेत, यांचा नाद नाही करायचा. लय महाराज भारतातले असे खतरनाक आहेत, ऐका, लय खतरनाक, यांचा विचारच करायचा नाही महाराज. तीन असे मित्र होते महाराज, तीन मित्र असे गेली कुठं बाहेर.
फिरायला गेले महाराज तीन मित्र. तेवढ्यामध्ये महाराज त्यांना काय झालं, ते आता शोध लावला. तिघे बी असे संशोधक झाले आणि ते काय म्हणले, आपण काय करू, चोर पकडायची मिशन बनवू म्हणले. काय करायची? चोर पकडायची मशीन बनवू. जसे महाराज यांना ठरवलं चोर पकडायची मशीन बनवायची, मग महाराज यांना चोर पकडायची मशीन बोलवली. ती चोर पकडायची मशीन महाराज कुठं नेली? अमेरिकेमध्ये नेली. अमेरिकेमध्ये नेल्याबरोबर महाराज त्या चोर पकडायच्या मशीनमध्ये 2 तासामध्ये 400 चोर सापडले अमेरिकेत. 2 तासात 400 चोर. तीच चोर पकडायची मशीन महाराज चीनमध्ये आणली. चीनमध्ये आणली की 2 तासामध्ये 600 चोर. तीच चोर पकडायची मशीन जपानमध्ये नेली. जपानमध्ये नेली की महाराज 2 तासामध्ये 300 चोर. आणि ती मशीन महाराज चोर पकडायची भारतात आणली, कशाचं काय, अर्ध्या तासात मशीनच गायब झाली. असे भारतातले खतरनाक आहेत, अर्ध्या तासात मशीनच गायब महाराज. पण ऐका, माझा भारत देश खूप सुंदर आहे. या भारत देशामध्ये तुम्हाला आम्हाला जन्म मिळाला, त्यातले त्यात आपल्याला या महाराष्ट्रामध्ये जन्म मिळाला. आपला महाराष्ट्र काय साधा नाही हा. पण काही जण काय म्हणतात, करा कष्ट खा उष्ट जय महाराष्ट्र. एवढा बोगस माझा महाराष्ट्र नाही हो. ऐका, महाराष्ट्राची व्याख्या सांगत असताना सांगतात, जीवनामध्ये जगत असताना जीवन बनवा दष्ट आणि पुष्ट, नामदेवरायाच्या ताटातला जगाच्या बापाने खाल्लं उष्ट. चांगलं काम करायचं असेल, एखादं चांगलं काम करायचं असेल ते लागत नाही जात पात धर्म आणि कष्ट, कारण राज्याचं नाव आहे महाराष्ट्र. हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला जन्म मिळाला. आपलं काहीतरी भाग्य आहे, आपण भाग्य काहीतरी बघितलं पाहिजे. म्हणून आपण देवाचं भजन केलं पाहिजे, देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. आपण आपल्या तोंडानं देवाचं नामचिंतन केलं पाहिजे, कानानं कीर्ती श्रवण केली पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी महाराज देवाचं नामचिंतन केलं, ज्यांनी ज्यांनी कानानं कीर्ती श्रवण केली, अशाच माणसाच्या अंतकरणामध्ये देवाचे पाऊल समान राहिले. बरं महाराज, त्यांच्या अंतकरणामध्ये पाऊल समान राहिले, मग नेमका दुसरा, मग नेमकं झालं काय महाराज?
काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी,
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने.
हो, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी.
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने.
धरिला मनी, धरिला मनी विठ्ठल, धरिला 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 मनी विठ्ठल, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक केला त्यांनी.
धरिला मनी विठ्ठल, विठ्ठल. काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला.
काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल, धरला मनी विठ्ठल, विठ्ठल.
काळ सार्थक केला त्याने, धरला मनी विठ्ठल, धरला मनी विठ्ठल.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात की काळ सार्थक केला त्याने आणि धरिला मनी विठ्ठल. ज्यानं आपल्या मनामध्ये विठ्ठलाला धरलं ना महाराज, अशा लोकांचा काळ सार्थक झाला. बरं महाराज, अशांचा काळ सार्थक झाला. म्हणून आपण देवाला मनामध्ये धरलं पाहिजे, देवाची भजन केलं पाहिजे, देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. महाराज देवाचं भजन करायचंय, देवाचं नामचिंतन करायचंय. पण कलियुगामध्ये सगळ्यात सुंदर जागा सांगितली महाराज. कलियुगामध्ये उद्धरून जायचं असेल ना तर काही करायला नाही सांगितलं. काय?
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
प्रमाण अगदी बरोबर आहे, पण आपल्याला वेळ कमी वेळ झालेला आहे, त्यामुळं आपल्याला धावत्या वेगामध्ये घ्यायचं आहे. एका कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. महाराज कलियुगामध्ये सगळ्यात सुंदर सांगितलं म्हणजे काय करा, फक्त कीर्तन करा, कीर्तन. बरं महाराज कीर्तन करायचं, मग तुम्ही म्हणता महाराज तुम्ही म्हणता कीर्तन करायचं, कीर्तन करायचं, नेमकं कीर्तन नेमकं कोणतं करायचं? ऐका, तुम्हाला कीर्तन जमतं, तुम्हाला कीर्तन येतं म्हणून तुम्ही म्हणता कीर्तन करायचं, पण आम्ही काय करायचं महाराज? ऐका, ज्ञानोबारायाने सगळ्यात सोपं कीर्तन सांगितलं. कोणतं? नामसंकीर्तन साधना पाय सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. काय करा म्हणे, फक्त देवाचं नाम घ्या, देवाचं नाम. ऐका, देवाचं नाम घ्यायचं. आपण जर वाटानं चालत असतात आणि देवाचं नाम घेतलं तर महाराजांनी काय सांगितलं? नाम घेता वाट चाले आणि यज्ञ पाऊला पाऊले. तुम्ही काय म्हणे, आपण चलत असताना देवाचं नाम घेतलं ना तर पाऊला पाऊला यज्ञ गेलेलं पुण्य आपल्याला मिळत असतं. ऐका, आपण जेवताना देवाचं नाम घेतलं ना तर महाराज म्हणतात नाम घेता ग्रासोग्रासी तो नरजीवीला उपवासी. आपण उपवास केल्यासारखं आपल्याला पुण्य मिळतं. म्हणून तुम्ही काय करा, देवाचं भजन करा, देवाचं नामचिंतन करा. ऐका, मग नेमकं जायचं कुठं? महाराजांनी सांगितलं. महाराज सांगतात की कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वथा. मग तुम्ही काय करा, कीर्तनाच्या जागेवरती जा. बरं महाराज, आम्ही कीर्तनाच्या जागेवरती जाऊ, मग तिथे गेल्यानंतर काय होईल? तर निर्दंभ तुमच्या अंतःकरणामध्ये जे दंभ आहेत, काम क्रोध मद मत्सर अहंकार, हे सगळे दंभ निघून जातील, हे षडविकार निघून जातील. बरं महाराज, ते षडविकार निघून गेले तर मग नेमकं काय होईल? तर मग अशा लोकांचा काळ सार्थक होईल. काळ सार्थक केला त्याने आणि धरिला मनी विठ्ठल. ऐका, या कलियुगामध्ये उद्धरून जायचं ना, सुंदर अशा प्रकारचं सांगितलं. तुम्ही काय करा म्हणे, फक्त देवाचं भजन करा, करव केशव कीर्तनात. ऐका, आपण देवाचं कीर्तन केलं पाहिजे, देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. आपण या संसारामध्ये जास्त पडून नाही राहायचं, कारण असार करू संसारू दुःख रूपी विमोहक, सुतः कस्य धन कस्य स्नेह वाचला येते निशम. संसार कोणाचा पूर्ण झालाय? नाही हो महाराज, कोणाचाच पूर्ण झाला नाही. चंद्राचा नाही, सूर्याचा नाही. न चंद्रसे सुखम किंचित सुखम चक्रवर्तीन सुखमसी विरातस्य पुनरेकांत जीवन. संसार कोणाचा पूर्ण झाला नाही. म्हणून आपण या संसाराच्या थोडं बाहेर आलं पाहिजे, परमार्थामध्ये आलं पाहिजे, देवाचं भजन केलं पाहिजे, देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. म्हणून आपण सर्वजण एकदा प्रेमानं देवाचं भजन करू. सर्वजण हातावरती घ्या, घ्या घ्या. तुम्ही नका मारा, तुम्ही वाजवा.
जय जय
एका महाराज बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळ झालेला आहे. वेळेच्या अभावी आपल्याला थांबावं लागेल. एका जीवनामध्ये आल्यानंतर काय करा न करा, आईवडिलांची सेवा करा, देवाचं नामचिंतन करा, देवाचं भजन करा, आपल्याला सर्व काय मिळेल. ऐका, दररोज तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देवाच्या पाया पडला तो पांडुरंग परमात्मा तुमच्या घरी येईल का नाही मी सांगू शकत नाही. एका दररोज तुम्ही मंदिरामध्ये गेलात, मंदिरात जाऊन देवाच्या पाया पडलात तर ते पांडुरंग परमात्मा तुमच्या घरी येईल का नाही मी सांगू शकत नाही. पण तुम्ही दररोज आई वडिलाच्या पाया पडलात ना, विटेवरचा पांडुरंग परमात्मा तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे. निश्चित ते पांडुरंग परमात्मा घरी येईल. म्हणून आपण देवाचं नामचिंतन करा, देवाचं भजन करा. मग महाराज निळोबाराय महाराज म्हणतात की निळामणी स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. मग तुम्हाला काय होईल म्हणे, समाधी लागेल म्हणजे हरिनामामध्ये समाधी लागेल. आणि एकदा का हरिनामामध्ये समाधी लागली नाही लागली, मग महाराज अशा लोकांचाच काळ सार्थक होतो. म्हणून महाराज म्हणतात की काळ सार्थक केला त्याने आणि धरिला मनी विठ्ठल. असो, झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबारायाच्या चरणी समर्पित करतो. तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी ही सेवा मी समर्पित करतो. माझे गुरुवर्य श्री हरिभक्त पारायण गोविंद महाराज मुंडे इथं उपस्थित आहेत. महाराजांची सुंदर अशी भागवत कथा आहे. आपण भागवत कथा महाराजांचा लाभ घेत आहात. महाराजांच्या चरणी मी सेवा समर्पित करतो. तुम्ही सर्व माता माऊली असतील, सर्व पुरुष मंडळी असतील, आम्ही सर्वजण परळीहून आलेले, आमचे ऋषीभैया असतील, करणभैया असतील, आमचे शिव महाराज असतील, आमचे दोन्ही महाराज असतील, मोहन महाराज असतील, स्वामी महाराज असतील, आमचे इकडले दोन्ही ऋषीभैया असतील किंवा अतिश असेल, दोन ती बी ऋषीभैयाचे तीन तीन ऋषी झालीत महाराज आमच्याकडे आम्ही येताना. तुझ्या आमचा प्रेम भैया असेल, रोहित भैया असेल, सर्वांच्या चरणी मी ही सेवा समर्पित करतो. सेवेला इथंच पूर्ण विराम. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय विठ्ठल हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
बोलिलेले
कुरे वेडे वाकुडे.